बसून घ्यावं, कर्मचाऱ्यांना सुद्धा विनंती आहे.
मान्यवरांचे गणेश विद्यालयाच्या प्रांगणामध्ये खूप खूप स्वागत व सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 26 जानेवारी 2025, 76वा प्रजासत्ताक दिन. आपण आज भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित झालो आहोत. उजळली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात, उजळली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशप्रेम संचारले आज चराचरात. भारत मातेला वंदन करून करते मी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात, करते मी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात.
ना सरकार मेरी है, ना रोब मेरा है, ना सरकार मेरी है, ना रोब मेरा है, ना बड़ा सा नाम मेरा है. मुझे तो छोटी सी बात का गर्व है, मैं हिंदुस्तान की हूँ और हिंदुस्तान मेरा है और हिंदुस्तान मेरा है.
सर्वप्रथम मी आलेल्या सर्व मान्यवरांचे, प्रमुख पाहुण्यांचे व सर्व ग्रामस्थ मंडळीचे शब्द सुमनांनी स्वागत करते. ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो सिर्फ यही है कि हम हिंदुस्तानी हैं, हम हिंदुस्तानी हैं.
जिंदगी में कभी खुशी कभी गम होता है, जिंदगी में कभी खुशी कभी गम होता है. अरे ताली वो बजाता है जिसके हाथों में दम होता है, जिसके हाथों में दम होता है.
सोहळ्याच्या या सफरीत आपुल्या तुम्ही प्रवासी, मी नाविक. सोहळ्याच्या या सफरीत आपुल्या तुम्ही प्रवासी, मी नाविक. हेतू कुठला, प्रवास कसला, सांगत असे प्रस्ताविक, सांगत असे प्रस्ताविक.
मन मचल कर मोर होना चाहिए, हंसी का अब दौर होना चाहिए. मन मचल कर मोर होना चाहिए, हंसी का अब दौर होना चाहिए. कार्यक्रम तो अच्छे अच्छे है आपके लिए, मगर आपकी तालियों में जोर होना चाहिए, मगर आपकी तालियों में जोर होना चाहिए.
बरं, काळे सरचं झालं लगेच वाच.
विद्यार्थी मित्रांनो, आज भारताचा प्रजातंत्र दिवस अर्थात प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. त्याचप्रमाणे गणेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आपणही प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या सुंदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्याची जबाबदारी माझ्यावर आली आहे. प्रथम तर आजच्या कार्यक्रमासाठी आपला वेळात वेळ काढून अध्यक्ष म्हणून जे लाभले ते म्हणजे आदरणीय मुख्याध्यापक सोनवणे साहेब यांचे मी आभार मानते व तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संपत अण्णा गोसकर व उपसरपंच गोविंद गाडे, तसेच ग्रामपंचायत सदस्य मनोज गाडे व शाळा समितीचे सदस्य निलेश तवर यांचेही मी आभार मानते. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान दुधाळ सर यांचेही खूप खूप आभार. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी वर्ग तसेच विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर व या शाळेचे माजी विद्यार्थी, गावातील सुज्ञ नागरिक व पालक या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल यांचेही खूप खूप आभार. अनेक तासांपासून म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले किलबिल पार्टी अर्थात सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी यांचेही खूप खूप आभार. तसेच या कार्यक्रमाचे आभार मानण्याची संधी मला दिल्याबद्दल मी संयोजकांचेही आभार मानते व महत्त्वाचे म्हणजेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्यांनी केले ज्यांनी केले त्या माझ्या मैत्रिणी कुमारी पायल घुंगासे व तेजस्विनी तारू यांचेही आभार. तसेच या सुंदर कार्यक्रमाचे सुंदर नियोजन ज्यांच्या संकल्पनेतून झाले असे साळवे सर व काळे सर यांचेही खूप खूप आभार. व हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मनापासून सहकार्य करणारे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचेही मनपूर्वक आभार मानते व पुढील माईकचा ताबा सूत्रसंचालन करणाऱ्या मैत्रिणीकडे देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.